जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी आली आहे दादरच्या अशा एका ठिकाणी जिथे अस्सल घरगुती मालवणी चवीचे मासे मिळतात. हो हो, दुसरं तिसरं कुठे नाही, तर आज मी आली आहे आचरेकर मालवण कट्टा येथे, जे की मराठी सेलिब्रिटी म्हणा किंवा बॉलिवूडमधले सेलिब्रिटी सगळ्यांचंच खूप जास्त फेवरेट आहे. आणि मेन म्हणजे यांचं मेन्यू कार्ड खूप इंटरेस्टिंग आहे आणि रेट्स पण एकदम अफोर्डेबल आहेत. तर चला आतमध्ये जाऊन बघूया यांच्या मेन्यूमध्ये काय काय आहे आणि कोण कोण सेलिब्रिटी इथे येऊन गेले.
तर मंडळी, आपल्या दादरमधले हे आचरेकर्स मालवण कट्टा जे आहे ना, ते गेल्या सोळा वर्षापासून लोकांच्या सेवेत आहे. लोकांना ते ताजे ताजे मासे खाऊ घालतायत, तेही अगदी घरगुती पद्धतीचे. तसंच इथला ॲम्बियन्स खूप होमली आहे, छान वाटतं, एकदम मालवणमध्ये आल्याचा फील येतो आहे आणि हायजीन खूप जास्त प्रमाणात मेंटेन केलं. हे बघा ना, दुपारी बारा वाजल्यापासूनच खवय्यांची गर्दी होते इथे आणि पूर्ण हॉटेल हाऊसफुल होतं आम्ही गेलो तेव्हा. आणि खरं तिथला स्टाफ म्हणा किंवा ओनर म्हणा, इतके जास्त पोलाईट आहे ना, एकदम तुम्हाला घरी असल्या घरी बसून जेवल्याचा फील येईल. आणि म्हणजे इथली ऑर्डर इतकी क्विक आहे, within ten to fifteen minutes आमची ऑर्डर पण येऊन गेली. आणि आज मी थाळी न मागवता काहीतरी युनिक मागवलं आहे. सो इथे मी घावणे मागवले, त्याच्यासोबत प्रॉन्स सुका आणि राईसमध्ये काहीतरी मागवावं म्हणून प्रॉन्स पुलाव मागवला आहे, चिकन कुरकुरे काहीतरी युनिक आयटम आहे आणि स्टफ पापलेट. राव, पापलेट खाल्ल्याशिवाय मी कशी जाईल, तेही मालवणी जेवणामधून. सो मी फर्स्ट ट्राय केले ह्यांचे चिकन कुरकुरे. राव, इतके क्रिस्पी होते ना हे, सेम आपण कुरकुरे कसे खातो त्या टाईपमध्ये आवाज येत होता, कर्रम कुर्रुम एकदम, आणि चटणीसोबत अजूनच भारी. आणि राव, हा स्टफ पापलेट बघून तोंडाला पाणी सुटत होतं. छान असे मसाल्याची फिलिंग होती ह्याच्यामध्ये, बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट असा हा पापलेट खूप टेस्टी लागला राव, मला तरी खूप जास्त आवडला. त्यानंतर इथे हा प्रॉन्स सुका मागवलेला आम्ही आणि ह्याच्यामध्ये बघा मला काय भेटलं, चक्क बटाटा. मला प्रत्येक भजीत बटाटा इतका जास्त आवडतो ना, आणि आज तो मला भेटला आहे. सो मी घावण्यासोबत फर्स्ट बाईट घेतला आणि राव इतकं भारी लागत होतं ना, मला असं वाटत होतं की मम्मीच्या हातचं मी जेवते, तेही घरी बसून. खूपच टेस्ट एकदम घरगुती लागत होती मला, मस्त असं मीडियम स्पायसी आणि घावण्यासोबत अजून छान लागत होता. त्यातल्या त्यात ते घावणे इतके सॉफ्ट होते ना आणि ह्यांच्या प्राईज इतक्या अफोर्डेबल आहे, मी बघून आश्चर्यचकित झाली. मी मेन्यू कार्ड दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर राईसमध्ये काहीतरी मागवा म्हणून इथे आम्ही प्रॉन्स पुलाव मागवला आहे. त्याच्यानंतर हे बघा ना, वरती त्यांनी प्रॉन्स पुलावसोबत आम्हाला ना असे कुरकुरीत प्रॉन्स पण दिलेत तळलेले. त्याच्यानंतर ग्रेव्ही दिलेली ह्यांनी, जी की मी कुठे बघितली नव्हती, ग्रेव्ही देत नाही सहसा कुठे, फक्त पुलाव मागवला तर पुलाव येतो. आणि ह्यांच्या पुलावमध्ये ना आतमध्ये पण भरभरून अशा कोळंबी टाकलेल्या आहे ह्यांनी. आणि टेस्ट म्हणजे काय राव, एक नंबरच, काय टेस्टबद्दल शंकाच नाही आहे. तुम्ही बिंदास्त या आणि टेस्ट करा इथे, त्या टेस्टची गॅरंटी मी तुम्हाला देते. आणि हा कुरकुरीत बघा ना प्रॉन्स इतका भारी लागत होता ना, प्रॉपर मॅरिनेशन करून त्यांनी केलेलं. तर चला मेन्यू कार्ड बघूया आपण आता.
आणि हे हॉटेल दादरकरांचं फेवरेट आहेच, पण त्यातल्या त्यात आपल्या मराठी कलाकारसुद्धा इथे बऱ्याच प्रमाणात येतात. हे बघा, सगळे त्यांनी फोटोज लावलेले आहेत. बॉलिवूडचे सेलिब्रिटीज पण येतात आणि इथे त्यांनी सगळं हॉटेल कसं चालू केलं वगैरे ते दिलं आहे. आणि बाहेरच्या रेस्टॉरंटपेक्षा ना मेन्यू कार्ड खूप जास्त छान होतं, इंटरेस्टिंग, प्रॉपर त्यांनी मॅनेज करून मेन्यू कार्ड बनवलेले आहे. बघा, एका बाजूला ना डिशेसचे फोटो होते आणि त्याच इथे लिहिलेले. स्टार्टर्समध्ये क्रॅब लॉलीपॉप होते, अजून बरंच असं फिश फिंगर वगैरे होतं. आणि रेट्स बघू शकता तुम्ही, खूप जास्त कमी आहेत राव रेट्स. आपण स्टफ पापलेट बाहेर खाल्ला वगैरे तर पाचशे सातशेच्या खाली येत नाही, कारण आता मी बरेच रेस्टॉरंट फिरते तर इथे फक्त तीनशे पंच्याण्णव रुपयाला होता. त्याच्यामध्ये थाळीज पण होत्या. आणि बाहेर कसं आपण बघतो ना बऱ्याचशा रेस्टॉरंटमध्ये की ॲज पर साईज लिहिलेलं असतं, पण इथे तसं नव्हतं. इथे प्रॉपर त्यांनी सगळे रेट्स लिहिलेले, म्हणजे तुम्ही ऑनलाईन मेन्यू कार्ड बघा आणि हॉटेलमध्ये या बिंदास, रेटचं काहीच काळजी करू नका. हे बघा, सगळे इथे पण सेलिब्रिटीजचे फोटो आहेत राव. खूपच भारी अनुभव होता माझा आजचा.
तर मंडळी, मला तर इथलं फूड खूप जास्त आवडलं आणि मेन म्हणजे यांचे रेट्स खूप जास्त अफोर्डेबल आहे. बऱ्याचशा आपण रेस्टॉरंटमध्ये जातो तिथे कसं असतं, as per size A P S लिहिलेलं असतं पुढे, पण ह्यांच्याकडे तसं नाही आहे. जे रेट्स आहेत त्यांनी क्लिअर लिहिलेले आहे. आणि तुम्ही बघितलं असेल पापलेटची साईज वगैरे खूप मोठी असते. तेच जर पापलेट तुम्ही बाहेर खायला गेले तर सातशे आठशेच्या खाली येणार नाही. तर मी बऱ्याच ठिकाणी रेट्स खूप हाय बघितले, त्याच्या मानाने ना रेट्स खूप लो आहेत. हजार रुपयामध्ये ना दोन तीन माणसं आरामात जेवू शकता आणि क्वांटिटी पण बरीच आहे आणि टेस्ट एकदम घरगुती आहे, पूर्ण हायजिनिक आहे किचन पण. तर कधी दादरला आलात ना तर इथे नक्की नक्की व्हिजिट करा. आचरेकर मालवणी कट्टा स्टेशनपासून अगदी दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. गुगल मॅपवर टाकलं ना तर अगदी तुम्ही दहा मिनिटात इथे येऊ शकता. रिक्षा पण येत असतील, माहिती नाही. श्री स्वामी समर्थांचा मठ आहे, त्याच्या सरळ लाईनीतच तुम्ही हे आहे आचरेकर मालवण कट्टा, ते इथे नक्की व्हिजिट करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.